नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 6 मार्च 2024ला कापसाला मिळालेले दर पुढीलप्रमाणे आहे. परभणी बाजार समिती जात लोकल आवक 1680 क्विंटल, कमीत कमी दर 7650, जास्तीत जास्त दर 7910 आणि सर्वसाधारण दर 7815 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 79 क्विंटल, कमीत कमी दर 7350, जास्तीत जास्त दर 7450 आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 68 क्विंटल, कमीत कमी दर 7350, जास्तीत जास्त दर 7600 आणि सर्वसाधारण दर 7475 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक 1150 क्विंटल, कमीत कमी दर 7300, जास्तीत जास्त दर 7900 आणि सर्वसाधारण दर 7600 रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल आवक 88 क्विंटल, कमीत कमी दर 7300, जास्तीत जास्त दर 8000 आणि सर्वसाधारण दर 7650 रुपये प्रति क्विंटल. आखाडा बाळापूर बाजार समिती जात लोकल आवक 72 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 988 क्विंटल, कमीत कमी दर 6850, जास्तीत जास्त दर 7150 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. मारेगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 1054 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल आवक 521 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7330 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल. मनोद बाजार समिती जात लोकल आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 6700, जास्तीत जास्त दर 7920 आणि सर्वसाधारण दर 7875 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 850 क्विंटल, कमीत कमी दर 6675, जास्तीत जास्त दर 7550 आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक 120 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 7250 आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती जात लोकल आवक 118 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 7300 आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल.
हिंगणा बाजार समिती जात लोकल, आवक 31 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 8100 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 7785 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 6 मार्च 2024ला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक 8100 क्विंटल, मानवत बाजार समिती आवक 3000 क्विंटल, परभणी बाजार समिती आवक 1680 क्विंटल, देऊळगाव राजा बाजार समिती आवक 1150 क्विंटल आणि मारेगाव बाजार समिती आवक 1054 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 5 मार्च 2024ला कापसाची एकूण आवक होती 12,533 क्विंटल आणि आज दिनांक 6 मार्च 2024ला कापसाची एकूण आवक आहे 17,919 क्विंटल. म्हणजे इथे जर आपण बघितलं तर 5386 क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. जर मित्रांनो आपण जर दरांचा जर विचार केला तर दिनांक 5 मार्च 2024ला कापसाला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7800 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 6 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7875 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे 75 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.